आज या ठिकाणी
ते रेंज जाते ते.
आपल्या सर्वांचे श्रद्धेय दिवंगत महापौर Madhukar Anna Pawale, sports club Shahunagar, sorry Yamunanagar,
हा, ते रेंज होते.
असं असं.
तसं करून बोला.
एकच एकच आहे आपलं, एकच एकच.
एकच आहे, एकच आहे आपल्या दोन्ही येते.
Yamunanagar आयोजित आज या ठिकाणी आपले राष्ट्रीय खेळाडू आदरणीय भागवत साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त आपल्याला लाभलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दत्तानाना पवळे, अध्यक्ष बाळासाहेबजी धोंडवे, आमचे थर्मॅक्स कामगार संघटनेचे अध्यक्ष, श्रमिक एकता महासंघाचे अध्यक्ष किशोरजी सोमवंशी, फळसाहेब, ज्यांची वाणी आता आपण सर्वांनी ऐकली असे आमचे मार्गदर्शक वाघमारे साहेब, सर्व व्हॉलीबॉल शूटिंग मध्ये कार्यरत असणारे सर्व खेळाडू आणि उपस्थित बांधवांनो, खरोखरच आताच वाघमारे साहेबांनी सांगितलं की आदरणीय अण्णांच्या माध्यमातून या शहरामध्ये खूप मोठं कार्य त्यावेळी घडलेलं आहे. मलाही आठवतं, मी शाहूनगरमध्ये असताना आम्ही नुकतंच राहायला तिथं आलेलो आणि आमचे रोकडे काका त्यांच्या पूजेला अण्णा आलेले आणि आम्ही जस्ट बाहेर आलो आणि अण्णांना म्हटलं की शाहूनगर आता नवीन वास्तव्यास आलेला आहे. आमचे पवार काका आणि सर्वांचंच त्या ठिकाणी स्वागत. अण्णांना आम्ही म्हणलं की इथं पोल नाहीत. अण्णांनी जागेवरच फोन केला आणि दुसऱ्या दिवशी पोल बसले आणि लाईट लागली. खरं तर अतिशय कुशल नेतृत्व होतं, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व होतं. आज अण्णा असते तर कदाचित अण्णा आमदार असते आणि आपण त्यांच्या आमदारकीचा मनापासून आनंद घेतला असता. पण ईश्वरी सत्तेपुढे इलाज नसतो. म्हणजे जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, या पद्धतीनं घडलं. परंतु आपण सर्वांनी आदरणीय अण्णांच्या नावाने स्पोर्ट्स क्लब निर्माण करून हे मैदान, हे क्रीडांगण आपण जिवंत ठेवलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारांना आणि त्यांना खरी तर तीच श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या वतीने असू शकते. यमुनानगरचा हा जो स्पोर्ट्स क्लब आहे हा अतिशय दुभादार आहे आणि जबरदस्त. यामध्ये ज्येष्ठ आहेत, मिडलचे आहेत आणि युवा पण आहेत. मला नेहमीच अभिमान वाटतो. नाना खरं तर नमो चषक राज्यस्तरीय स्पर्धा नुकतीच भरवण्याचा एक योग आला, पण खेळाडूमध्ये काय टीम स्पिरिट असू शकतं हे मी त्यावेळेस अनुभवलं. मी आतापर्यंत एवढं पाहिलं नव्हतं. दिवस रात्र केला. आमचे एकनाथराव कुठे आहेत? हा माणूस तर तहान, भूक, झोप, ऊन, वारा, पाऊस सगळं विसरलेला होता, झपाटून गेलेला त्या ठिकाणी. ग्राउंड तयार करण्यापासून सगळं अध्यक्षांनी पर्सनल लक्ष त्या ठिकाणी घातलं. राजेजी कुठे आहेत? आणि शाहूनगरचे सगळे म्हणजे पवार काका सॅल्यूट आहे. म्हणजे आपण कारखान्यात गेल्यानंतर पंचिंग झालं की पुढचे 8 तास त्याचं नियोजन आणि टीम स्पिरिट काय असलं पाहिजे, एकमेकाशी संवाद कसा केला गेला पाहिजे याची आचारसंहिता जर कोणाकडून ऐकावी तर आदरणीय पवार काका, सारंगजी असतील, सगळी मंडळी, शाहूनगरचे सगळे खेळाडू अतिशय मनोभावे केलं. मला माझ्या डोळ्यातच अश्रू आले की एवढे चांगले खेळाडू याच्यामध्ये खेळत आहेत. आणि खरोखरच अण्णांचाही पूर्वी आशीर्वाद असायचे, नाना तुमचेही आता प्रचंड पाठबळ संपूर्ण खेळाडूंना असतंय. एवढ्या प्रेमाने म्हणजे पवार काकांनी आज सुद्धा मला SMS केला आणि हे केलं, पण साहेबांनी सांगितलं, राजेशजींचा फोन, सगळ्यांना की बाबा यावं. मी खरं तर विमाननगरला होतो, गाडी पळवली जोरात आणि म्हणलं येतो मी 15-20 मिनिटामध्ये. मला मनापासून आनंद झाला. भागवत साहेब, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच मी शिवशंभूचरणी प्रार्थना करतो. तुमच्या हातून अजून चांगल्या पद्धतीचं खेळाचा आविष्कार पुढची पिढी आणखीन घडो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या या खेळाला या शहरामध्ये आणखीन परमवैभवाकडे आपल्याला कसं नेता येईल या अनुषंगाने सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.